Thane police आयुक्तालयाच्या हद्दीत मोबाईल चोरीच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींचे निवारण करण्यासाठी पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील सर्वच पोलीस ठाण्यात विशेष पथक नेमण्यात आले आहे. ठाण्यातील वर्तकनगर पोलिसांकडे देखील मोबाईल चोरीच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या तक्रारींचा उलगडा करत पोलिसांनी गेल्या वर्षभर हरवलेल्या आणि गहाळ झालेल्या 462 मोबाईल फोन शोधून काढले. आज ठाणे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांच्या हस्ते 43 मोबाईल धारकांना त्यांचे मोबाईल परत केले. यावेळी मोबाईल मालकांचा आनंद द्विगुणित झाला होता. पोलिसांच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल मोबाईल मालकांनी पोलिसांचे आभार मानत कौतुक केले.
मोबाईल हरवले होते, मिसिंग झाले होते, त्यासंबंधी पोलीस स्टेशनला तक्रारी दाखल होत्या. त्या सर्व तक्रारींचं तांत्रिक विश्लेषण आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री निकम, त्याचबरोबर त्यांचे क्राईम PI Shri Gaikar आणि महिला पोलीस हवालदार गोडे आणि पोलीस हवालदार रावते यांनी या सर्व तक्रारींचं तांत्रिक विश्लेषण केलं. त्या आधारे आपण जे हरवलेले मोबाईल होते, मिसिंग झालेले मोबाईल होते, ते आपण तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे जप्त केले. त्यामध्ये सन 2023ला एकूण 462 मोबाईलच्या तक्रारी आपल्याला प्राप्त होत्या. ते आपण सर्व त्याच्यामध्ये मोबाईल रिकवर केलेले आहेत, जप्त केलेले आहेत. त्याचबरोबर सन 2018पासून आजपर्यंत 1709 मोबाईल आपण तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे किंवा या सर्व तपासामध्ये आपण हस्तगत केलेले आहेत. संघानं आपण जबरी चोरीचा गुन्हा दाखल करत असतो. त्या संदर्भाने सुद्धा काही आपल्याकडे गुन्हे उघडकीस आलेले आहेत, त्यामध्ये आरोपी देखील अटक आहेत. सन 2023 मध्ये आज 462 मोबाईल जप्त केलेले आहेत. त्यापैकी जवळपास 20 ते 25% मोबाईल हे परराज्यातून किंवा इतर जिल्ह्यामधून आपण जप्त केले आहेत. ठीक, thank you.
सन 2023मध्ये आपण आतापर्यंत नोव्हेंबर एंडिंगपर्यंत आपण 462 मोबाईल रिकव्हर केलेले आहेत आणि आज ते आपण मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमात दिलेले आहेत. आणि असे वेळोवेळी जसे जसे मोबाईल येतील तसे आपण त्यांना देऊन टाकलेले आहे. भरपूर अडचण येतात. UP, Bihar, Jharkhand, Telangana, Karnataka या साईडला मोबाईल गेले तर तिकडचे ते द्यायला तयार होत नाही. त्यांना कुणीतरी चोरांनी विकलेले असतात. ते बोलतात आमचे पैसे गेलेत मॅडम, आम्ही कसे देऊ? तर मी त्यांना विश्वासात घेते, त्यांना सांगते की आज तुम्हाला तो जमा करावा लागेल, नाही तर तुमच्या मागे उगाच पोलीस स्टेशन या झंझटमारी मागे लागतील, त्यामुळे तुम्ही तो जमा करा. मग ते स्वतः कुरिअर करून इकडे पाठवतात किंवा मी स्वतः स्वखर्चाने तिकडून मागून घेते मोबाईल. आणि तेलंगणा आणि कर्नाटक ह्या साईडचे तर आपल्याशी हिंदी बोलायला मागत नाही, मग त्यांच्याशी आपली तोडकी मोडकी इंग्लिश बोलून मी त्यांना विश्वासात घेऊन सगळं मोबाईल मी रिकवर करत असते आणि जवळच्या पोलीस स्टेशनचाही थोडासा मदत घेतात. त्यांनी बिल घ्यावं, समोरचं जर विकत असेल तर बिल घ्यावं, बिल पक्का बिल असेल तर ते तरच आपण मोबाईल घ्यावा आणि बॉक्स पण विचारावं तरच तो मोबाईल विकत घ्यावा. आणि त्याचप्रकारे ceir.gov या साईटवरती जर तक्रारदार यांचा मोबाईल हरवला असेल तर ceir.gov या साईटवरती जाऊन आपला मोबाईल ब्लॉक करावा. त्यामुळे तो मोबाईल पूर्णपणे ब्लॉक होतो आणि समोरच्याने एक सेकंदासाठी जरी सिम टाकला तर तो आपला मोबाईल तात्काळ मिळण्यास मदत होत असते.